Baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार प्रमुख लढत होते आणि या लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे की नेमकी बाजी कोण मारणार, विजयाचा गुलाल कोण उधळणार, या सर्व गोष्टीची उत्सुकता असताना इंदापूर विधानसभेमध्ये काल एक मोठी घडामोड घडलेली आहे. Prashant Galande Patil यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. Prashant Galande Patil हे राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे बारामती लोकसभेचे अध्यक्ष आहेत आणि Prashant Galande Patil यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर मोठी खळबळ जी आहे ती उडालेली आहे. त्यामागचं कारणही तसंच आहे की अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी Prashant Galande Patil यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांची साथ सोडत गंगावळण ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच निकिता Prashant Galande Patil आणि इतर चार सदस्य, सोसायटीचे चेअरमन हा सर्व ताफा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला होता. आमदार दत्तात्रय भरणे यांच्या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा झाला होता आणि त्यानंतर आमदार दत्तात्रय भरणे यांच्या ताफ्यामध्ये प्रवेशाची संख्या वाढली होती, कारण गलांडे पाटलांच्या प्रवेशानंतर बाहुडीचे संग्राम देशमुख आणि कळाशीचे माजी सरपंच नामदेव करे यांनी देखील हर्षवर्धन पाटील यांची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आमदार दत्तात्रय भरणे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि प्रवेश केला. मात्र तीन महिन्यापूर्वी Prashant Galande Patil यांचा प्रवेश झाला आणि तीन महिन्यानंतरच असं काय घडलं की Prashant Galande Patil आपल्या पदाचा राजीनामा दिला. या सर्व चर्चांसाठी आपल्याबरोबर Prashant Galande Patil आहेत. मला सांगा की तीन महिन्यापूर्वी तुम्ही हर्षवर्धन पाटील यांची साथ सोडली आणि आमदार दत्तात्रय भरणे यांचं नेतृत्व मान्य केलं, तुम्ही राष्ट्रवादीबरोबर गेलात. तीन महिन्यात असं काय घडलं की तुम्हाला राजीनामा द्यायची वेळ आली?
मी राष्ट्रवादी युवक काँग्रेस बारामती लोकसभेचा अध्यक्ष असताना मी चांगल्या प्रकारे काम करत होतो, पण मागच्या एक दहा पंधरा दिवसापूर्वी असं घडलं की बारामती Lok Sabha अध्यक्षपदाचा अजून एक Lok Sabha अध्यक्ष असं एक पद निवडलं गेलं. ते पद निवडत असताना या राजकारणात राजकीय सगळ्या घडामोडी घडत असताना, लोकसभेची निवडणूक असताना जिल्हाध्यक्षांनी मला याची कल्पना दिली नव्हती की असं ना असं आपण करतोय, की आपण आमचे जे मित्र आहेत सस्ते त्यांना Lok Sabha अध्यक्ष करतोय. पण त्यामुळं माझा असा गैरसमज झाला की आपल्याला न विचारात घेता माझ्या जागी दुसऱ्या व्यक्तीची निवड केली असं मला माझ्या लक्षात आल्यानंतर काल मी राजीनामा दिला. परंतु राजीनामा दिल्यानंतर मला जिल्हाध्यक्षांचा काल फोन आला की ही जो प्रकार घडला आहे तो सगळा गैरसमजुतीतून घडला आहे आणि जिल्हाध्यक्षांनी मला संपर्क करण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला होता, पण या राजकीय सगळ्या घडामोडी घडत असताना, लोकसभेची निवडणूकची रणधुमाळी चालू असताना माझा आणि त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. आणि त्याच्यामुळं आमच्या संघटनेमध्ये असं ठरलं होतं की तीन तालुक्यांना बोरव्या बोरव्याला, मुळशी आणि पुरंदर असं या तीन तालुक्याला सस्तेंचा सस्तेंनी काम बघायचं आणि इंदापूर, बारामती आणि दौंड या तीन तालुक्यांना मी काम बघायचं. म्हणजे उत्तर पूर्व अशी तालुक्या विधा वि लोकसभेची रचना केली गेली होती आणि त्या ती रचनेमध्ये हे तीन तालुके माझ्याकडे आणि तीन तालुके त्यांच्याकडे अशी रचना, कारण हा Lok Sabha मतदारसंघ आहे, हा खूप मोठा मतदारसंघ आहे. जवळजवळ याच्यामध्ये सहा तालुके आहेत, सहामध्ये पण तिकडे बोरवेल्ला, मुळशी असा मोठा मतदारसंघ आहे. इंदापूरमधून सुरू होणारा मतदारसंघ पलीकडे मुळशीपर्यंत जाऊन संपतो. त्याच्यामुळं याची भौगोलिक रचना ही खूप मोठी असल्यामुळं जी क काम करण्याची जी गरज आहे ती का कामाची गरज पाहता तीन तीन तालुक्यामध्ये याची विभागणी केली होती आणि त्याच्यामुळं हे ह्या गोष्टींची मला कल्पना नव्हती. ज्यावेळेस काल मी राजीनामा दिल्यानंतर मला जिल्हाध्यक्षांनी फोन केला आणि सांगितले की आपण अशी अशी रचना केली, फक्त आपला संपर्क होऊ न शकल्यामुळं या काळामध्ये ह्या सगळ्या घडामोडीत ह्या गोष्टी घडून गेल्या. तर कालचा झालेला जो प्रकार आहे तो गैरसमजुतीनं घडलेला आहे आणि काल मी सांगितलंच होतं की मी फक्त पदाचा राजीनामा देतो आहे. मी भारतीय ज भारतीय जनता पार्टीमधून राष्ट्रवादीमध्ये जे प्रवेश केला होता तो आदरणीय दत्तामामांचं जी कार्यकुशलता आहे, जे का त्यांचं कार्य तालुक्यामध्ये चालू आहे, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी मामांकडे आलेलो आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात मी मामांबरोबरच आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचंच काम करणार आहे. आणि माझ्या गावातून आणि माझ्या परिसरातून सुनेत्रा वहिनी पवार यांना कसं जास्तीचं मताधिक्य मिळेल याच्यासाठी मी प्रयत्न करणार.
तुम्ही जसं म्हणता की हा गैरसमजुतीतून हा सर्व घोळ झाला आणि मी माझ्या पदाचा राजीनामा दिला, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी काय मतमतांतर होती तर मग ही मतमतांतर किंवा एकाधिकारपणा जो तुम्ही बोल काल तुमच्या बोलण्यात आलं की एकाधिकारपणा चालतोय, आमदार दत्तात्रय भरणे चांगलं काम करतात मात्र इतर मंडळी चांगलं काम करत नाहीत, नेमकं काय एकाधिकारपणा चालतो किंवा हे जर गैरसमजुतीतून झालं तर हे चर्चेतून प्रश्न सुटले असते की मग तडकाफडकी राजीनामाच का?
नाही, निश्चित हा प्रश्न चर्चे चर्चेतूनच सुटायला पाहिजे होता. पण मी जसं तुम्हाला सांगितलं की हे जी सगळ्या राजकीय इतका सगळं वे वेगाने सगळ्या गोष्टी घडतात, त्याच्यामध्ये सगळ्यांशी समन्वय ब बराच मोठा लोकसभेचा मतदारसंघ असल्यामुळं इथं सर्वांचा समन्वय साधता येत नाही आहे, त्याच्यामुळं ह्या गोष्टी घडलेल्या आहेत.
बरं, या सर्व गोष्टीनंतर रात्री आमदार दत्तात्रय भरणे यांनी तुमची चर्चा झाली, तुमची भेट झाली, नेमकी काय चर्चा झाली भेटीमध्ये?
भेटीमध्ये मी मामांना मा जी काय घडलं ते सांगितलं. मामांना पण याची काय कल्पना नव्हती. शेवटी मामांना पण त्यांचं बाकीचं व्याप असतं, संघटना दुसरी लोकं बघतात, मामा दु मामा बाकीचा विषय बघतात, त्याच्यामुळं मामांचा याच्यामध्ये काय रोलच नव्हता तसा विचार का करता. परंतु शेवटी मी काम काम जे पक्षात करतो आहे ते मामांच्या नेतृ नेतृत्वाखाली करतो आहे आणि माझं जे आयडॉल आहे ते दत्तामामा भरणेच आहेत. त्याच्यामुळं मी मामांची भेट घेतली आणि दुपारीच माझं राजीनामा दिल्यानंतर लगेच जिल्हाध्यक्षांशी बोलणं पण बोलणं झालं होतं आणि तो विषय संपला होता. परंतु एकदा मामांशी चर्चा करून हा विषय आम्ही संपवून टाकलेला आहे.
तुम्ही <clears throat> काल असं बोलला होता की राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्षाचं कोणतंही काम मी आता यापुढे करणार नाही, मी जे काही करेन ते आमदार दत्तात्रय भरणे यांच्यासाठी करेन, पक्षासाठी मी यापुढे नसणार आहे. मग काय यापुढे पक्षाचं काम करणार की नाही करणार?
नाही, यापुढे पक्षाचं काम करणार आहे. झालेला प्रकार हा सगळा गैरसमजुतीनं झाला होता आणि दत्तामामांनी शेवटी दत्तामामांचं जर कोण आज दत्तामामाला ताकद देत आहे तर ते आदरणीय अजितदादा पवार देतात. त्याच्यामुळं सुनेत्रा वहिनींचं काम आहे. शेवटी सुनेत्रा वहिनी निवडून येणं हे माझं एक म्हणजे स्वप्नच आहे. कारण ह्याच्या अगोदरच्याही दोन लोकसभेमध्ये मी जानकर साहेबांचा प गंगावळणमध्ये पोल एजंट होतो, त्यानंतर कांचनताई कुल यांचा एजंट एजंट होतो मी. तिथं मी सगळं काम बघितलं होतं आणि ह्यावेळेस पण मी सुनेत्रा वहिनींसाठीच काम करणार आहे. कारण शेवटी सु इथं पहिल्यापासून आम्ही सुप्रिया सुळे यांचे पराभव पराभव होण्याचं स्वप्न बघितलं आहे आणि ते आता पूर्ण होणार आहे येणाऱ्या काळात. त्याच्यामुळे ते ती संधी आम्ही गमव हुकून देणार नाही. त्यासाठी आम्ही अजितदादांचं आणि सुनेत्रा वहिनींचंच काम करणार आहे, घड्याळाचं काम करणार आहे.
एकंदरीत Prashant Galande Patil यांच्या राजीनामा जे काय प्रकार झाला किंवा राजीनामा नाट्य झालं ह्याला महत्त्व का प्राप्त झालं तर इंदापूर विधानसभेमध्ये बारामती लोकसभेची निवडणूक लागली असताना फोडाफोडीचं राजकारण जे आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे की अगोदर प्रवीण माने जे होते ते सुप्रिया सुळेंचा प्रचार करत होते, थेट प्रचाराची धुरा प्रवीण मानेंच्या खांद्यावरती सोपवण्यात आली होती. अचानक त्यांनी त्यातून एक्झिट घेतली आणि अजित पवार गटामध्ये प आपण पक्षप्रवेश करतो किंवा मी त्यांच्याबरोबर आहे असा खुलासा त्यांनी केला आणि त्यांनी अजित पवार गटाचं काम चालू केलं. त्यानंतर इंदापूरमधील बडे नेते आप्पासाहेब जगदाळे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नव्हती की मी कोणाबरोबर आहे. मात्र अचानक राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत आप्पासाहेब जगदाळे यांनी प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशासोबत कर्मयोगीचे उपाध्यक्ष भरत शहा यांनी देखील तुतारी फुंकली. त्यामुळं फोडाफोडीचं जे काही राजकारण इंदापूरमध्ये सुरू झालेलं आहे. एकंदरीत सध्याची Lok Sabha पाहता त्याला फार महत्त्व आहे. Prashant Galande Patil यांनी तीन महिन्यापूर्वी भाजपला सोडलं, राष्ट्रवादीत गेले आणि अचानक राजीनामा दिल्यानंतर Prashant Galande Patil पुन्हा घरवापसी करणार का? त्यांनी घरवापसी केली तर हर्षवर्धन पाटलांना त्याचा फायदा होईल की Prashant Galande Patil जगदाळे आणि भरत शहा यांच्याबरोबर पुन्हा तुतारीमध्ये जाणार, असे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण झाले होते. मात्र सध्या तरी Prashant Galande Patil यांनी याच्यावरती पडदा टाकलेला आहे की मी गैरसमजुतीतून हा समजुतीमधून आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. मी राजीनामा जरी दिला असला तर मी आमदार दत्तात्रय भरणे आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबरच आहोत आणि सुनेत्रा पवार यांचंच काम करणार आहोत.